विधान परिषदेतलं ऑनलाईन पत्ते प्रकरण असो किंवा शासनाला भिकाऱ्याची दिलेली उपमा, कृषिमंत्री माणिकराव कोकाटेंची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांपासून सगळ्यांनीच कानउघाडणी केली. अपवाद होता तो फक्त अजितदादांचा. मात्र आज अजितदादांनी देखील मौन सोडलंच. याआधीही दोन वेळा समज देऊनही इजा बिजानंतर माणिकरावांनी तिजाची वेळ आणलीच, अशी उद्विग्न प्रतिक्रिया अजित पवारांनी दिली. तसंच सोमवारी किंवा मंगळवारी ajit pawar manikrao कोकाटेंसोबत चर्चा करणार आहेत आणि त्यानंतर पुढचा निर्णय घेणार आहेत. म्हणजेच माणिकराव कोकाटेंवर कारवाईची टांगती तलवार अजूनही कायम असून पुढच्या आठवड्यात त्याचा फैसला होईल. माणिकराव कोकाटेंबाबत उपमुख्यमंत्री ajit pawar नेमकं काय म्हणाले तेही पाहूया.
मागे एकदा त्यांच्याकडनं असंच काही गोष्ट घडून गेली तेव्हाही मी त्याची दखल घेतली होती आणि त्यांना सांगितलेलं होतं की हे असं होता कामा नये. परत दुसऱ्यांदा घडलं, दुसऱ्यांदा पण मी त्यांना जाणीव करून दिली, इजा झाले बिजा झाले तिजाची वेळ आणू नका. परंतु आता ह्या बाबतीमध्ये ते म्हणतायत मी ते करतच नव्हतो, नक्की काय आहे हे निष्पन्न होईलच. मी सोमवारी मी आहे का नाही, सोमवारी मी असेल तर सोमवारी, नाही तर मंगळवारी त्यांना बोलून त्यांच्याशी समोरासमोर चर्चा करणार आहे आणि त्याच्यानंतर मी काय तो निर्णय घेणार आहे.
शासन भिकारी म्हणणाऱ्या माणिकराव कोकाटेंबाबत अजित पवारांनी कोणत्या शब्दात नाराजी व्यक्त केली आहे तेही आपण पाहूया.
अहो, त्याही बद्दल मी विचारणार आहे, कारण मी पण ती प्रेसमध्येच बातमी वाचली. मी सुरुवातीलाच सांगितलं, कुणीही कृषी मंत्री असो नाहीतर कुणीही मंत्री असो, कुठल्याही मंत्र्यांनी लोकांच्या समोर बोलत असताना सरकार कुणाचंही असो तारतम्य ठेवूनच बोललं पाहिजे, वागलं पाहिजे, त्यामध्ये आपलं स्वतःचं मत मांडलं पाहिजे. हे सगळ्यांनी ह्याच्याबद्दलचा कुठंतरी आपण काही बंधनं स्वतःला पाळून घेणार आहोत का नाही त्याचं भान प्रत्येकाने.